मोहोळ तालुक्याचे नेतृत्व माननीय अभिजीतदादा ढोबळे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी गेल्या चार पाच महिन्यापासून एक शिस्तीनं काम कसं करावं हे शिकवणारे दामदोरे साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले गायकवाड साहेब आणि इतर मान्यवर, विधानसभा दोन हजार चोवीस या अनुषंगानं अभि अभिजितदादा ढोबळे साहेबांनी गेले वर्षभर अतिशय चांगल्या पद्धतीने मोहोळ विधानसभामध्ये अनेक कार्यक्रम राबवले. सुरुवातीला त्यांनी हिरकणी महोत्सव हा कार्यक्रम पूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्या कार्यकर्त्याबरोबर फिरून ज्या ठिकाणी मुक्काम असेल अभिजितदादा त्या ठिकाणी आमच्या बरोबर मुक्काम असायचे, सर्वांच्या बरोबर आंघोळ करायचे, नाश्ता करायचे, जेवण करायचे, रात्री आणि त्या ठिकाणी मुक्काम करायचे. हा सगळा कार्यक्रम करून त्यावेळेला त्यांनी प्रत्येकाला सांगितले की ज्या वेळेला माझ्याकडे तुम्ही येताय त्या त्या वेळेला माझ्याकडे येताना तुम्ही मोकळं कोणी यायचं नाही, काम घेऊन माझ्याकडे यायचं आहे असं अभि साहेबांनी सांगितलं. नंतर गेल्या महिन्यामध्ये ढोबळे अभिजितदादांनी सर्वांना साडी वाटप कार्यक्रम हा अतिशय चांगल्या पद्धतीबरोबर अभि साहेबांचं एक मत आहे, प्रत्येक गरीब व्यक्तीचा महिला असेल, पुरुष असेल, माझ्याकडे येत असताना त्यांनी काम घेऊन माझ्याकडे आलं पाहिजे, प्रत्येकाचं काम मी मनापासून त्या ठिकाणी करणार आहे हा निर्धार ठेवून अभि साहेबांनी गेल्या वर्षभरापासून हे कार्य सुरू केले. आता अजय गायकवाड साहेबांनी सांगितलं काही तांत्रिक अडचणीमुळे तिकीट मिळालं नाही, ते जाऊ द्या, शेवटी ते सर्वांना मान्य करायचं आहे. आणि या ठिकाणी आता विधानसभा निवडणूक लागल्यानंतर पाठिंबा कोणाला द्यायचा यासाठी या मोहोळ विधानसभेत मतदारसंघात जे बावन्न गावं असतील, उत्तरचे गावं असतील, पंढरपूरचे गावं असतील, या ठिकाणी सर्व या ठिकाणी अभि साहेबांनी एकत्रित केलेले आणि सर्वजण आपल्या मनापासून या ठिकाणी आले. प्रत्येक शासनाचं शासनाचं एक असं आहे की शासनाचं जे आहे ते तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे, तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे. व्यक्ती शासनाच्या योजनांपासून वंचित राहू नये ही शासनाची कल्पना, इच्छा आहे. त्या पद्धतीने महायुती सरकारचं काम या ठिकाणी वर्षापासून सुरू आहे. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री.
भावना व्यक्त करण्यासाठी आपलं मनोगत करण्यासाठी येत आहेत आदरणीय श्री कांतीलालजी गिरकर. करण्यासाठी येत आहेत आदरणीय श्री कांतीलालजी गिरकर.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्व गावामधून आलेले कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनी, अतिशय चुरशीची अशा प्रकारची निवडणूक जवळ आलेली आहे. दोनशे सत्तेचाळीस अनुसूचित जातीची ही निवडणूक आहे. या निमित्तानं आपण इथं निर्धार मेळावा आयोजित केलेला आहे. आपण कुणाला पाठिंबा द्यावा अशा प्रकारच्या ऐकण्यासाठी दादाने हा कार्यक्रम ठेवला. वर्ष दोन वर्षापासून आपण सर्व समाजाशी संवाद साधला.